हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. अचानक पाणीपुरीचा प्लॅन झाल्यामुळे माझे मिस्टर जे आहे तेही माझ्या मदतीला आलेले होते. तर त्यांनी हे जे आहे पेस्ट वाटून दिले. त्याच्यासाठी आम्ही घेतले होते अर्धा सॉरी एक गड्डी पुदिना, अर्धा गड्डी कोथिंबीर, चार ते पाच मिरच्या आणि एक आल्याचा तुकडा. हे सर्व जे मिश्रण आहे ते मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतले. त्यानंतर जे आहे इथे मी घेतलेलं आहे दोन लिटर पाणी, साधारण दोन लिटरच्या आसपास असेल थंड पाणी. त्यामध्ये ही पेस्ट मिक्स करून घेतली आणि त्यामध्ये सर्वात आधी सेंदो मीठ म्हणजे काळे मीठ टाकले, सुहानाचा चाट मसाला एक चमचा. त्यानंतर इथे जे आणले होते ते एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाला जो रेडीमेड मसाला मिळतो तो मिक्स करून घेतला. आणि जे आहे पाणी पाणीपुरीसाठीचं जे पाणी आहे तिखट पाणी ते तयार झालं. आणि गोड पाणी आम्ही बाहेरून आणलेलं होतं. त्याचप्रमाणे शेवबुंदीही बाहेरून आणली होती, पुऱ्या वगैरे. आणि मग अशी छानशी मस्त अशी पाणीपुरी तयार झाली. तर अशी इन्स्टंट पाणीपुरी तुम्हीही नक्की बनवून पहा. नेक्स्ट डेला म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो बाहेर देवदर्शनासाठी. खूप दिवस झाला आम्ही कुठे गेलो नव्हतो, म्हणून आम्ही आलेलो होतो आळंदी येथे श्री संत श्री गजानन महाराजांचं मंदिर येथे. आळंदी येथे खूप छान असं मंदिर आहे गजानन महाराजांचं. तर खूप सुंदर मंदिर आहे, पाहण्याजोगं आहे. ह्याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवर आहे, नक्की पहा. त्यानंतर आम्ही थोडेसे पुढे गेलेलो होतो आळंदीवरून. मग आम्ही गेलो होतो तुळापूर येथे. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांची समाधी तुळापूर येथे आहे. आळंदीपासून एक सहा सात किलोमीटर असेल आणि पुण्यापासूनही एक वीस किलोमीटरच्या फरकाने असेल पुणे स्टेशनपासून. तर आतमध्ये एंट्री केल्यानंतरच उजव्या साईडलाच इथे छानसं महाराजांचा जो आहे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आहे. तर ते आपण नंतर पाहू. आतमध्ये आम्ही गेल्यानंतर इथे मंदिर समाधी आहे, त्याचप्रमाणे संगमेश्वर मंदिर आहे. तर सगळ्यात आधी आम्ही समाधीचं दर्शन घेतलं. मंदिर आहे. हा जो परिसर आहे नदी तीन नद्यांच्या संगमावर आहे, म्हणजे भीमा, भामा आणि इंद्रायणी नदीचा इथे संगम आहे. म्हणून इथे जे शंकराचं मंदिर आहे त्या मंदिराला श्री संगमेश्वर असेही म्हणतात. तर हे जे मंदिर आहे श्री संगमेश्वर मंदिर आहे. खूप जुनं मंदिर आहे, हे पुरातन मंदिर आहे. अत्यंत सुंदर असं बांधकाम केलेलं आहे. आम्हाला पोचायला इथं खूप उशीर झाला होता. साधारणतः एक साडेसहा ते पावणेसात झालेले होते. त्यामुळं थोडासा हा कॅमेऱ्यामध्ये अंधार येत असेल. आणि छान असा सं संध्याकाळी सूर्यास्त झालेला होता. त्यामुळं सगळीकडे छानसं असं मस्त प्रसन्न वातावरण होतं. आणि मंदिरातही आल्यानंतर खूप छान प्रसन्न वाटत होतं. पहा मंदिराचा परिसर किती मोठा आहे, अत्यंत सुंदर असा मंदिराचा परिसर आहे. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन मग आतमध्ये आलो. तर आत पहा समोरच विठ्ठल रखुमाई यांची छानशी मूर्ती आहे.
आणि शेजारीच डाव्या साईडला मंदिराच्या गणपती आहे. हा गणपती पण अखंड पाषाणामधला गणपती आहे. खूप छान मंदिर आहे. आणि त्यानंतर आम्ही आलो होतो समाधीस्थळ इथे. इथे जे आहे छत्रपती संभाजी महाराजांचं समाधीस्थळ आहे.
माझ्या राजाला पण माझा सिंह गर्जून बोले मल्लाला, काय करायचे ते करा, धर्मासाठी सोडेन प्राणाला. अरे एकदा जाऊन बघा त्या त्रिवेणी संगमाला, श्रद्धेने स्पर्श करा माझ्या राजाच्या समाधीला. अरे तुम्ही फक्त हिंमत तर सोडाच, वाघाचेही बळ येईल तुमच्या अंगाला. मी अज्ञान बालक काय सांगू तुम्हाला, सांगताना काटा येतो पूर्ण अंगाला. माझ्या राजाने ही माझ्या राजाने ही भूमीच काय इतिहासाची अमर केला, इतिहासही अमर अमर केला. त्रिवार मुजरा. धर्मवीर संभाजी महाराज की
हे जे मंदिर आहे म्हणजे समाधीस्थळ आहे ते तीन नद्यांच्या संगमावर आहे. भीमा, भामा आणि इंद्रायणी ह्या तिन्ही नद्यांचा इथं संगम होतो आणि पुढे जाऊन ही नदी चंद्रभागा म्हणून ओळखली जाते. तुम्ही जर पुण्यामध्ये राहत असाल किंवा जवळपास पुण्याच्या राहत असाल तर नक्की इथे भेट द्या. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. इथेच छत्रपती संभाजी महाराजांचा वध केलेला होता. आणि हे जे मंदिर आहे परिसर अत्यंत सुंदर आहे. खूप छान आहे, खूप छान आणि प्रसन्न वाटते इथे आल्यानंतर. आणि मुलांनाही आपल्या आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू कसा झाला होता हे समजते. खूप सारी गर्दी अशी होती, संध्याकाळी झालेली होती आणि मग मुलांना जे आहे भूकही लागली होती, म्हणून आम्ही इथेच शेजारी एक अल्पाहारगृह होतं, मग तिथं मुलांसाठी खायला थोडीशी भेळ वगैरे घेतली.
भेळ खाता ना. भज्जी. तू काय खाते? तू काय खाते?
हा जो आहे छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आहे. मंदिरामध्ये एंट्री केल्या केल्या उजव्या साईडलाच हा पुतळा दिसतो. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो गणेश हॉटेल येथे. ग्राउंड फ्लोअरचं जे सेक्शन आहे प्युअर व्हेजचं ते पूर्ण फुल असल्यामुळे मग आम्ही गेलो होतो फिफ्थ फ्लोअरला. तर इथे जे आहे त्यांची ग्राउंड फ्लोअरलाही छानशी अशी लॉबी आहे.
त्यानंतर आम्ही गेलेलो होतो फिफ्थ फ्लोअरला. फिफ्थ फ्लोअरला जे आहे त्यांचं ओपन स्काय व्ह्यू रेस्ट्रो आहे. म्हणजे इथे त्यांनी फिफ्थ फ्लोअरला जे आहे टेरेसवरतीच मस्त छानसं असं हा रेस्ट्रो बनवलेला आहे. खूप छान ॲम्बियन्स आहे इथला आणि एकदम छान मस्त असं फ्रेश वाटतं. आणि आम्ही गेलो तेव्हा गर्दीही नव्हती. मग आम्ही जे आहे इथे थोडंसं मला मुलांसाठी स्टार्टर वगैरे ऑर्डर केलं, परंतु मुलांना जे आहे लगेचच इथे थंडी वाजू लागली, कारण पूर्ण ओपनच त्यामुळे आणि थंडीचेही दिवस असल्यामुळे मुलांना लगेचच थंडी वाजायला लागली. म्हणून आम्ही इथे न जे आहे फोर्थ फ्लोअर, ह्यांचा जो फोर्थ फ्लोअर आहे तिथं ह्यांचं जे आहे डायनिंग आहे तिथं गेलो. तर हे फोर्थ फ्लोअरचं हे जे आहे एंट्रन्स, असा सुंदरसा एंट्रन्स आहे.
Oh, happy birthday to you. Happy birthday, dear Sayali. Happy birthday to you. चौपटी बांधले का? बरे.
लग्नाचा वाढदिवस.
शार्वी जी आहे ती इथे एका जागी थांबतच नव्हती, म्हणून तिला जे आहे वन बाय वन मी आणि हे आम्ही दोघं घेऊन तिला फिरत होतो. त्यानंतर आमची ऑर्डरही आली आणि सगळ्यात आधी जे आहे घरातले जे सगळे फॅमिली मेंबर आहेत त्यांनी जेवण करून घेतलं आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी मग मी जेवण केलं. आणि शार्वी जी आहे तिला मग आम्ही घरी पाठवलं आईंसोबत, जेणेकरून मग मला व्यवस्थित जेवता येईल. मग मी नंतर एकटी जेवले. तर हे छानसं सुंदरसं असं हॉटेल आहे. खूप छान सुंदर त्यांनी आता रिनोव्हेशन केलेलं आहे आणि इथे जे आहे खूप मस्त वाटतं नवीनच असल्यामुळे. गर्दी थोडीशी जी आहे ना नेहमीपेक्षा कमीच होती वरती, कारण खाली ग्राउंड फ्लोअरला भरपूर गर्दी होती. तिथे जे आहे प्युअर व्हेजचं सेक्शन आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून नक्की सांगा.